नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. मृत्यूदर रोखण्यासाठी राज्यातील कोरोनामुळे होणारे मृत्यू जे आहेत ते रोखण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ठाकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेत आणि हा महत्त्वाचा निर्देश असणार आहे संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांसाठी. मुंबईच्या धर्तीवर टास्क फोर्स नेमण्याचे हे निर्देश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. मृत्यूदर रोखणं महत्त्वाचं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. मृत्यूदर रोखण्यासाठी आता टास्क फोर्स नेमण्याचे हे निर्देश आहेत. रुग्णांचे संपर्क शोधण्यात अजिबात ढिलाई नको असंही त्यांनी म्हटलंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती राज्यभरात वाढता मृत्यूदर रोखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जी महत्त्वाची बैठक झाली त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत. त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी होईल अशी आशा करूया. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि सर्व जिल्हाधिकारी यांची बैठक झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नियमांचं पालन करून काम करण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचं राज्य सरकार तंतोतंत पालन करणार असल्याचंही यावेळी आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय.
टेली I C U आपण करतो आहोत, त्याच्यात मुंबई आहे, सोलापूर आहे, त्याच्यानंतर जळगाव आहे, अकोला आहे, औरंगाबाद आहे आणि आणखीन एखाद दोन वाढवता येतात, ठाणे वाढवता येईल, आणखीन आम्ही जालनासुद्धा त्या ठिकाणी एक टेस्ट केस म्हणून त्या ठिकाणी घेतोय, ते पण आपल्याला करता येईल. असे एक पाच सात जिल्हे आपल्याला जरूर घेऊन टेली I C यूच्या माध्यमातून आपल्याला विशेषज्ञांची चांगली आरोग्यासाठीचं मार्गदर्शन आणि सेवा आपण घेणार आहोत.
बघूयात पुढची बातमी. नागपूर पालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांना राज्य सरकारनं दणका दिलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी पालिकेच्या सर्वसाधारण सभेला विरोध केला होता. त्यामुळे नगरसेवक विरुद्ध आयुक्त असा वाद या ठिकाणी निर्माण झाला होता. महापौर आणि सर्व नगरसेवक विरुद्ध तुकाराम मुंढे असा वाद निर्माण झालाय. तर मुंढे विरोधात नगरसेवकांनी राज्य सरकारकडे धाव घेत तक्रारही दाखल केली आणि त्यानंतर राज्य सरकारने तुकाराम मुंढेंना दणका देत उद्या होणारी पालिकेची सर्वसाधारण सभा घेण्यास मंजुरी दिली आहे. सभा घेण्याचे आदेशच राज्य सरकारनं तुकाराम मुंढेंना दिलेत. त्यामुळे राज्य सरकारच्या आदेशानंतर आता नियमाला धरून पालिकेची सभा होणार असल्याचं महापौरांनी सांगितलंय. तर यावर आयुक्त तुकाराम मुंढेंनी नो कमेंट्स म्हटलंय.
आत्ताच महाराष्ट्र शासनाचं पत्र आलेलं आहे. त्यांनी देखील तीन एप्रिलच्या जी आरचा उल्लेख केला आहे आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की सभागृह घेण्यात यावं. तर मला कळत नाही की कशासाठी स्पष्ट जी आर असताना देखील या पद्धतीचं मुद्दाम कुठे ना कुठे अडंगे टाकायचे, जनप्रतिनिधींची सभा होऊ नाही द्यायची, हे कशासाठी ते करत आहेत, मला खरंच त्यांचा प्रॉब्लेम लक्षात येत नाही.
आता बीडमधून एक धक्कादायक बातमी आहे. ऑनलाईन शिक्षण प्रणालीचा बीडमध्ये पहिला बळी गेलेला आहे. टॅब न मिळाल्यानं एका सतरा वर्षीय विद्यार्थ्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. अभिषेक संत असं या आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. त्याच्या आत्महत्येपाठीमागचं कारण कळतंय, ते म्हणजे त्याला टॅब मिळाला नाही म्हणून त्यानं आत्महत्या केली. सध्या ऑनलाईन शिक्षण प्रणाली राज्यभरात राबवली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवरती या मुलानं त्याच्या आईवडिलांकडे टॅबची मागणी केली असावी आणि तो मिळाला नाही, त्यामुळे त्यानं थेट हे टोकाचं पाऊल उचललंय, गळफास लावून त्यानं आपलं जीवन संपवलंय. सतरा वर्षांचा हा मुलगा आहे, अभिषेक संत असं त्याचं नाव आहे. गेवराई तालुक्यातील भोजगाव इथला हा मुलगा आहे. अभिषेक राजेंद्र संत असं त्याचं पूर्ण नाव असून या मुलानं टॅबची मागणी केली होती असं कारण कळतंय. नेमकी काय सविस्तर माहिती आहे हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्या संपर्कात आहेत. सुरेश, नेमकं काय प्रकरण?
स्वाती, लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आता शिक्षणावरतीही खूप मोठा फटका झालेला आहे. कोरोनामुळे त्याचा परिणामही पाहायला मिळतोय.
हो.
मात्र ग्रामीण भागामधले जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना ऑनलाईनच्या शिक्षणासाठी लागणारे जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्यामध्ये मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, इंटरनेट असेल, हे गरीब आणि सामान्य कुटुंबातील व्यक्तींना परवडत नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
याचाच हा आज अभिषेक हा बळी ठरलेला आहे. कारण त्याने वडिलांकडे मागणी केलेली होती की मला दहावी झालेली आहे, आता मला अकरावी आणि बारावी त्याचबरोबर नीटची तयारी करायची आहे, दोन वर्ष तयारी करायची, त्याला ऑनलाईन शिक्षणासाठी टॅब पाहिजे आहे.
हम्म.
मात्र वडिलांना पेरणी महत्वाची होती, पेरणी झाल्यानंतर टॅब घेऊ असं वडिलांनी उत्तर दिलं. मात्र अभिषेकनं या शिक्षणात होत असलेलं नुकसान या नैराश्याच्या मानसिकतेतून आत्महत्या केलेली आहे.
हम्म. हम्म.
कदाचित महाराष्ट्रातला हा पहिलाच ऑनलाईनच्या शिक्षणाच्या जे आकर्षण आहे, गोंधळ आहे, यामधला हा बळी असेल.
हम्म हम्म.
मात्र असे बळी होऊ नयेत यासाठी आता राज्य सरकारनं आणि शासनानं कुठंतरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्याचाही विचार करणं गरजेचं आहे.
हम्म. खरंय.
ऑनलाईन शिक्षण ठीक आहे, यामध्ये आणखी एक गोष्ट महत्वाची होते, इथं जी दरी निर्माण निर्माण होते गरीब आणि श्रीमंत, ही दरी सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण ऑनलाईन शिक्षणासाठी जे टॅब घ्यायचा आहे तो खर्च आता पेलवत नाही, कारण लॉकडाऊनमुळे एकीकडे हाताचं काम बंद आहे, त्याचबरोबर रोजगाराचं कुठलं साधन नाही आणि त्यात हा जो येणारा खर्च आहे यामुळे कुठेतरी गरीब आणि श्रीमंत हा शिक्षणामध्ये दरी आता विद्यार्थ्यांचे जीव घेते की काय अशी परिस्थिती आहे.
हम्म. अगदी. हो. हम्म.
थांबवायचं असेल सरकारनं ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे.
अगदी. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेता शिक्षण पद्धतीत काय नेमके आता बदल करता येतील यावर विचार होणं आवश्यक आहे.
स्वाती.
धन्यवाद या माहितीसाठी सुरेश.
बातमी आहे पुण्यातून. पुणे शहर सामूहिक आत्महत्येनं हादरून गेलंय. शहरातील सुखसागर नगर परिसरात एकाच कुटुंबातील चौघांनी गळफास लावून आपलं जीवन संपवलंय, ज्यामध्ये सहा वर्षीय मुलगा आणि तीन वर्षांच्या मुलीचा देखील समावेश आहे. या सामूहिक आत्महत्येचं कारण मात्र समजू शकलेलं नाहीये. पहाटे तीन वाजता ही घटना समोर आली आहे.
एकंदरीतपणे सदरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये मैताचे मित्र जे आहेत शशिकांत चुये यांनी नियंत्रण कक्ष येथे काल संध्याकाळी दहा वाजताच्या सुमारास फोन करून क कळवले की घटना घडली, या घटनेबाबत कळवलेलं आहे. आणि त्यांनी दिवसभरात दोन ते तीन वेळा त्यांना फोन केला होता, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. यातील महेश शिंदे यांनी फोन न उचलल्यामुळे त्यांनी नियंत्रण कक्ष येथे माहिती कळवली. त्याप्रमाणे पोलीस आणि अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. शशिकांत शिंदे जे आहेत यांनी सॉरी अतुल शिंदे जे आहेत त्या अतुल शिंदे त्यांच्या घरातले नाते मूल आणि पत्नी या चौघांनी गळफास घेऊन त्यांची आत्महत्या झालेली आहे. सदर घटनेबाबत तपास चालू असून पोस्टमॉर्टम आल्यानंतरच त्याबद्दलच अधिक माहिती मिळू शकेल.
अमरावती जिल्ह्यातून बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात वसलेला आदिवासी समाज आज देखील अंधश्रद्धा जपतो हे पुन्हा एकदा उघड झालंय. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील बोरधा या गावात आठ महिन्यांच्या बाळाला पोटफुगी झाल्यानंतर आईवडिलांनी मांत्रिकाकडे नेलंय आणि त्या मांत्रिकानं त्या बाळाच्या पोटावर गरम विळ्यानं संपूर्ण पोटाला चटके दिलेत. याला डंबा असं म्हटलं जातंय. तर भरारी पथकाला याची माहिती मिळताच आठ महिन्यांच्या बाळाला वैद्यकीय उपचारांसाठी हलवण्यात आलंय. तर तिथेच दुसरीकडे याच बुवाबाजीमुळे एका गर्भवती महिलेला देखील आपल्या प्राणाला मुकावं लागलंय. मेळघाटमध्ये कुपोषणाची मुख्य समस्या असताना इथले आदिवासी अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर काढण्यास प्रशासन अजूनही यशस्वी झालेलं दिसत नाहीये.
मी हरीश केदार, जिल्हा सचिव, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती, अमरावती. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यात बोर्दा या गावातील आठ महिन्याच्या बालकाला भक्ताचे भूमिकेचे सांगण्यावरून संपूर्ण पोटावर गरम विळ्याचे चटके दिले. स्थानिक भाषेमध्ये त्याला डम्मा देणे म्हणतात. वर्तमान लॉकडाऊन परिस्थिती, त्यासोबतच पावसाळ्याची सुरुवात आणि संपूर्ण मेळघाटामध्ये आधीच कुपोषण, ह्या परिस्थितीमध्ये ताप, खोकला, पोट दुखणे, पोट फुगणे हे सामान्य आजार डोकेवर काढतात. तसे पाहता आरोग्य केंद्रात जाऊन उपचार होणे गरजेचे आहे. पण काय होतं, तिथले भूमिका परियार भगत यांचे सांगण्यावरून डम्मा देणे म्हणजे गरम विड्याचे चटके देणे सारखे अघोरी उपचार तेथे केले जातात.
महाराष्ट्र शासनाचा जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरानुसार असा कुणाला सल्ला देणे हा गुन्हा आहे. अशाच प्रकारची घटना दीड वर्षाआधी माळीझडप या गावामध्ये ज्या लहान बालकाला डम्मा दिल्यानंतर तो दगावण्यापर्यंत परिस्थिती गेली होती, तेव्हा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये समितीने त्या गावामध्ये जाऊन स्थानिक लोकांचे प्रबोधन केले होते. तरी ह्या घटनेमध्ये स्थानिक आरोग्य विभाग, पोलीस पाटील, पोलीस प्रशासनाने तेथे वेळीच दखल घेऊन भविष्यात पुढे असे अघोरी उपचार होऊ नये याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
बघूयात पुढची बातमी. मुंबई पुणे महामार्गावरती पुढे जाण्यासाठी साईड न दिल्याच्या कारणावरून लोणावळा इथल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी दोन तरुणांना बेदम मारहाण केली होती. या मारहाणीनंतर लोणावळा पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध तक्रारही दाखल करण्यात आली आणि या तक्रारीची गंभीर दखल घेऊन आता पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी मारहाण करणाऱ्या दोनही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. अत्यंत गंभीररित्या मारहाण केली होती. मारहाण केलेल्या त्या व्यक्तीची ही दृश्य आपण पाहतोय. अंगावरती निशाण दिसतायत, तोंड देखील सुजलेलं आहे, डोळ्याच्या खाली सूज आलेली आहे, पोटाला आणि पाठीला देखील पोलिसांनी मारलेलं आहे. कारण काय तर पुढे जाण्यासाठी साईड दिलेली नाहीये. त्यामुळे आपल्या अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या पोलिसांना शिक्षा देखील झालेली आहे, अर्थात त्यांचं निलंबिन निलंबन करण्यात आलेलं आहे. अनिस शेख आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. अनिस, खरं तर निलंबन केलेलं आहे, मात्र सविस्तर सांगाल नेमकं काय घडलं होतं?
परवा दिवशी लोणावळ्यात घडलेली घटना आहे. रात्रीच्या सुमारास जे दोन तरुण आहे ते लग्न समारंभ करून आपल्या घराकडे जात असताना सिव्हिल ड्रेसवर एका कारमध्ये पोलीस कर्मचारी जे होते ते त्यांच्या मागून येत होते आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना पुढे जाण्यासाठी वारंवार हॉर्न वाजवला, परंतु पुढे गाडी असल्याने त्या दोन्ही तरुणांनी जे आहे त्यांना पुढे गाडी असल्याने पुढे जा, जाता येत नाही असे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते गैरसमज त्यांचा झाला आणि त्यांनी आपली जी चारचाकी वाहने ते त्यांच्या पुढे टाकून त्यांना जे आहे गाडीवरून खाली उतरून बेदम मारहाण केली.
हम्म
तसेच त्यांना पोलीस स्टेशनलाही घेऊन जाऊन मारहाण केल्याचं त्या तरुणाचं म्हणणं आहे. त्या संपूर्ण घटनेमध्ये जो आहे एक तरुण गंभीररित्या जखमी झाला, त्याला उपचारात उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या संपूर्ण घटनेची जी दखल आहे ती मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांनी घेतली आणि तात्काळ हा संपूर्ण विषय जो आहे तो पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक जे आहे त्यांना सांगितलं आणि त्यानंतर पोलीस अधीक्षकांनी अवघ्या चार तासामध्ये लोणावळा येथील कार्यरत असलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबन केलेलं आहे.
हम्म हम्म अगदी धन्यवाद अनिस. त्यामुळे यापुढे आपल्या अधिकाराचा गैरवापर करण्याआधी पोलीस नक्कीच विचार करतील. धन्यवाद या माहितीसाठी.
आणि आता बातमी आहे न्यूज एटीन लोकमतच्या बातमीच्या यशाची. निसर्ग चक्रीवादळात सर्वाधिक नुकसान झालेल्या गावाला केंद्रीय पथकाच्या पाहणी दौऱ्यात डावलण्यात आलं होतं. मात्र या गावाची बातमी आम्ही म्हणजेच न्यूज एटीन लोकमतनं दाखवली आणि आमच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली ही बातमीची दखल देखील घेण्यात आली आहे. या बातमीची दखल घेऊन प्रशासनानं केंद्रीय पथकाच्या फेरपाहणी दौऱ्यात या गावाचा समावेश केलाय. तर आज या गावात केंद्रीय पथक येऊन पाहणी करून गेल्यानं गावकऱ्यांनी देखील न्यूज एटीन लोकमतचे आभार मानलेत. निसर्ग चक्रीवादळात नुकसान झालेल्या गावाची पाहणी करण्यासाठी सतरा जून रोजी केंद्राचं पथक रत्नागिरी जिल्ह्यात दाखल झालं होतं. दौऱ्याची सुरुवात मंडणगड तालुक्यातून झाली होती. मात्र दापोली तालुक्यातील फक्त केळशी गावाला भेट दिल्यानंतर हे केंद्राचं पथक माघारी फिरलं होतं. त्यामुळे नाराज झालेल्या ग्रामस्थांनी थेट पीएम व कार्यालयाकडे देखील तक्रार केली होती. त्यानंतर मात्र परत या पथकाला म्हणजे केंद्रीय केंद्राकडे त्यांनी तक्रार केली आणि त्यानंतर या पथकाला दापोली तालुक्याच्या दौऱ्यावर पाठवण्यात आलं. मात्र आम्ही ही बातमी दाखवली आणि त्यानंतर या पथकानं आता त्याची दखल घेत या गावाची नुकसानग्रस्त गावाची पाहणी केली आहे. तर आज या गावामध्ये केंद्रीय पथक गेलं आणि ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधलाय. बघूयात पुढची बातमी. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात मनसेने देखील आता एंट्री घेतलेली आहे. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्यांबाबत मनसे आता भूमिका घेणार आहे. तर मनसेची नेमकी भूमिका काय आहे हे आपण बघणार आहोत. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्यांचे चित्रपट येऊ देणार नाही असं मनसे म्हणतंय. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना दणके देऊ असा इशारा देखील मनसेनं दिला आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी मनसेनं देखील आता आपली भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. त्या भूमिकेनुसार त्यांनी इशारा दिलाय, यापुढे आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना करणाऱ्यांचे जे चित्रपट आहेत ते आम्ही येऊ देणार नाही, त्यांना दणके देऊ असं मनसेने म्हटलंय. अनेक प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत बॉलिवूडमधून, समाजातून, देशभरातून. खरं तर अभिनेता सुशांत सिंग राजपूतनं घेतलेलं अत्यंत टोकाचं पाऊल आणि त्यानंतर उमटणाऱ्या या प्रतिक्रिया आहेत. राजकीय पक्ष देखील आपापले भूमिका जी आहे ती या ठिकाणी मांडताना बघायला मिळत आहेत. मनसेनं देखील आता यामध्ये आपली भूमिका घेतली असून आक्रमक अशी भूमिका मनसेनं घेत आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांबाबत करणाऱ्यांचे चित्रपट येऊ देणार नाही असं मनसेनं म्हटलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाच्या महामारीत आशा वर्कर्स आपला जीव मुठीत घेऊन बाधित रुग्णांच्या परिसरात जाऊन सर्वे करतायत. त्यांच्या कामाची दखल घेऊन वसई विरार पालिकेनं आशा वर्कर्सना तीनशे रुपये मानधन देण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय. मात्र प्रत्यक्षात आशा वर्कर्सना तीनशे रुपये मानधन देण्यात आलेलं नाहीये आणि त्याचमुळे मानधन मिळावं यासाठी आशा वर्कर्सनी पालिका आयुक्तांकडे मागणी केली आहे. मानधन न दिल्यास आंदोलनाचा इशारा देखील या वर्कर्सनी दिला आहे. विराज जगताप या तरुणाच्या खून खून प्रकरणाला जातीय वळण देऊन राज्यात जातीय तणाव निर्माण करणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देणाऱ्या विराजच्या आजीसमोर गृहमंत्री अनिल देशमुख नतमस्तक झालेत. एक वेगळा आदर्श त्यांनी समाजासमोर घालून दिलेला आहे. संपूर्ण गावाला सोबत घेऊन त्यांनी जातीयवाद टाळण्यासाठी पुढे आलेल्या सुभद्राबाई जगताप यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. पिंपळे सौदागर इथल्या विराज विलास जगताप तरुणाची सहा जणांनी मिळून हत्या केली होती. या प्रकरणी सर्व आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. परंतु समाजात तेढ निर्माण करणारे काही मेसेज, व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रसारित केले जाऊ लागलेत. त्यामुळे माजी नगरसेवक असलेल्या विराजच्या आजी सुभद्राबाई जगताप पुढे आल्या आणि वैयक्तिक दुःख विसरून त्यांनी जातीय सौहार्द दाखवण्यासाठी या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. सुभद्राबाई जगताप यांच्याकडून सर्वांनी हे निश्चितच शिकण्यासारखं आहे. असे मेसेजेस, असे व्हिडिओज फॉरवर्ड करू नका असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. जातीय वाद टाळण्यासाठी आपलं वैयक्तिक दुःख विसरून एक पाऊल पुढे टाकलंय त्यांनी. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विवाह समारंभ आणि इतर कार्यक्रमासाठी पुणे जिल्हा अधिकारी यांनी पन्नास नागरिकांसह कार्यक्रम करण्याची परवानगी दिली असताना खेड तालुक्यात वेगळं चित्र बघायला मिळाले. खेड तालुक्यामधील राजगुरुनगर इथल्या राजगुरू सहकारी बँकेच्या टिळक चौक शाखेच्या वास्तू नूतनीकरणामध्ये चक्क सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडल्या उडाल्याचं बघायला मिळालंय. विशेष म्हणजे अनेक जणांनी चेहऱ्यावर मास्कचाही वापर केलेला नसल्याचं दिसून येत आहे. मोठ्या संख्येनं गर्दीत लोक आणि बँकेचे संचालक, कर्मचारी देखील या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित असल्याचं बघायला मिळते. त्यामुळे सुशिक्षित लोकांकडून देखील अशा पद्धतीनं कोणत्याही नियमांचं पालन होताना दिसत नाहीये. त्यामुळे निश्चितच भविष्यात corona संसर्गाचा आकडा जो आहे, रुग्णांचा आकडा, तो याच कारणांमुळे वाढू शकतो. त्यामुळे नियमांचं पालन, राज्य सरकारने जे नियम लागू केलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे, अन्यथा संसर्ग जो आहे तो आणखीन वाढू शकतो. आणि बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat.